नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या आंब्याचा सीझन तेजीमध्ये सुरू आहे. एपीएमसी बाजारात रोज 1 लाखांहून अधिक आंब्याच्या पेट्या दाखल होत आहेत. त्यातच कोकणातील हापूस आंब्याला मोठी मागणी देखील असते. मात्र कोकणी हापूसच्या नावानं कर्नाटकी आंबा तर विकला जात नाही ना. आणि नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात रोज 1 लाखांहून अधिक आंब्याच्या पेट्या दाखल होत आहेत. त्यामध्ये कोकणामधील हापूस आंब्यांच्या 60 ते 70 हजार पेट्या येत आहेत, तर 30 ते 40 हजार पेट्या कर्नाटक आणि दक्षिणेतील हापूस सदृश आंबे देखील दाखल होत आहेत. त्यात कर्नाटकच्या आंब्यांची आवक देखील आता वाढतच चाललेली आहे. हे कर्नाटकचे आंबे घाऊक बाजारामध्ये आणि बाजाराबाहेर देखील रत्नागिरी, देवगड हापूस म्हणून विकले जाऊ लागले. त्यामुळं अस्सल हापूस खरेदी करताना फसवणूक होण्याची दाट शक्यता आता वाढलेली आहे. कर्नाटकचा आंबा हा सरासरी 100 रुपये किलोने मिळतो, मात्र हापूस म्हणून तो पेटीमध्ये पॅक करून हापूसच्या भावानं देखील विकला जातो. त्यामुळं व्यापाऱ्यांना मोठा नफा मिळतोय. यामुळं कर्नाटकच्या आंब्यांचे हापूसच्या नावानं विक्री केली जाते. त्यामुळे कोकणातील हापूस आंब्यांची चव चाखण्यासाठी ग्राहक कितीही पैसे मोजायला तयार असतात. मात्र ग्राहकांची ही फसवणूक होत असल्यानं ग्राहक देखील आता चिंतेमध्ये आहेत. त्यामुळं फसवणूक टाळायची असेल तर योग्य आणि विश्वासू व्यापाऱ्यांकडूनच आंबा खरेदी करा.